नमस्कार. आपण आजपर्यंत मकर संक्रांतीचा सण मोठ्या आनंदानं, उत्साहानं साजरा करत आलो आहोत. तिळगुळ, पतंगोत्सव आणि धार्मिक विधींनी हा सण साजरा केला जातो. पण मकर संक्रांतीमागे असलेल्या वैज्ञानिक दृष्टिकोनाचा आपण कधी विचार केला आहे का? चला तर मग आपण आज तो दृष्टिकोन जाणून घेऊयात. मकर संक्रांती हा निसर्गाचा उत्सव आहे. मकर संक्रांतीला सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. तसेच याच दिवसापासून उत्तरायण सुरू होते, म्हणजेच सूर्य उत्तरेकडे सरकतो. या दिवसापासून अंधार हळूहळू कमी होत जातो. चांगली कामे करण्यासाठी या शुभ दिवसापासून सुरुवात केली जाते. सूर्याप्रमाणेच माणसाच्या जीवनातही संक्रमण म्हणजेच बदल व्हावा म्हणून या सणाचे अत्यंत महत्त्व आहे. तमसोमा ज्योतिर्गमय म्हणजेच अंधाराकडून प्रकाशाकडे. मकर संक्रांत म्हणजे प्रकाशाचा अंधकारावरती विजय. माणसाच्या जीवनात असणारे अज्ञान, संशय, अंधश्रद्धा, द्वेष दूर होऊन त्याची जागा ज्ञान, श्रद्धा, चैतन्य, प्रेमाने घ्यावी हीच खरी संक्रांत. संक्रांतीच्या दिवशी एकमेकांना तिळगुळ देण्याची प्रथा आहे. आपल्या वृक्ष झालेल्या संबंधात तीळ स्निग्धता आणतात आणि गुळाचा गोडवा मनाचा कडवटपणा दूर करतात. आपले सगळे सोयरे, मित्र, शेजारी किंवा अन्य कोणाशीही जर काही कारणाने आपला विसंवाद झाला असेल, मनभेद झाला असेल तर आजच्या दिवशी आपण एकमेकांना तिळगुळ देऊन जुने मतभेद विसरून स्नेहाची, प्रेमाची पुन्हा नव्याने सुरुवात करू शकतो. तिळगुळ खाण्यामागे शास्त्रीय कारण आहे. हिवाळ्यात कडक थंडीमुळे आपले रक्ताभिसरण मंद झालेले असते, शरीर रुक्ष झालेले असते. तिळामुळे शरीराला स्निग्धता, उष्णता मिळते. तसेच गुळामुळे पचनशक्ती सुधारते, पचन व्यवस्थित होते. तसेच मकर संक्रांतीला पतंग उडवण्याचीही पद्धत आहे. पतंग उडवण्यासाठी मोकळ्या जागेत किंवा गच्चीवर जावे लागते. त्यामुळे आपसुकच सूर्यस्नान होऊन आपल्याला मुबलक प्रमाणात व्हिटॅमिन डी मिळते आणि त्वचेचे काही विकार असतील तर तेही कमी होतात. सूर्यप्रकाश हा आपल्या त्वचेसाठी आणि आपल्या हाडांच्या मजबूतीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. मकर संक्रांती हा केवळ सण नाही तर निसर्ग, विज्ञान आणि जीवन यांचा एक सुंदर संगम आहे. चला तर मग ही संक्रांत आपण या सकारात्मक दृष्टिकोनाने, विचाराने साजरी करूयात. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. धन्यवाद. शुभम भवतु.